अकोला तालुक्यातील सुप्रिया नवले ड्रोन पायलट म्हणून ग्रामीण महिलांसाठी आदर्श. ahilyanagar जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील देवठाण गावच्या सुप्रिया नवले यांनी शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत ड्रोन पायलट म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. प्रधानमंत्री Namo Drone Didi योजनेअंतर्गत IFFCO कंपनीमार्फत त्यांना ड्रोन आणि इतर उपकरणे मिळाली. सुप्रिया नवले सध्या पिकांवर औषध फवारणीसाठी ड्रोनचा उपयोग करत शेतकऱ्यांना सेवासह शाश्वत रोजगार मिळवत आहेत. केवळ दहा मिनिटात एक एकर क्षेत्रावर फवारणी करून त्या दिवसाला चार ते पाच हजार रुपये कमावतात. ऊस आणि मक्यासारख्या उंच पिकांवर फवारणी करताना शेतकऱ्यांचा वेळ, पैसा आणि औषध वाचवण्यात मोठी मदत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या या उपकरणामुळे आणि उपक्रमामुळे ग्रामीण महिलांना आर्थिक स्वावलंबनाची नवी दिशा मिळाली असून शेतीत तंत्रज्ञानाचा प्रसार होत आहे.
नमस्कार, मैं सुप्रिया नवले. मुझे पीएम ड्रोन दीदी की तरफ से मुझे ड्रोन मिला है. इससे मैं किसानों के खेतों में जाके पेस्टिसाइड का छिड़काव करती हूँ, तो इससे किसानों की बहुत सारी हेल्प होती है. उनके बांध पे जाके मैं जो पेस्टी पेस्टिसाइड का छिड़काव करती हूँ तो उन उनका जो टाइम बचता है और उससे उनके पानी की बचत भी होती है. और उसमें मैं तीन सौ रुपये में ही उनका खेतों में जाके पेस्टिसाइड का छिड़काव करती हूँ. तो इससे मैं केंद्र सरकार का शुक्रिया अदा करती हूँ और मैं मुझे उन्होंने स्वावलंबी और मुझ मुझे खुद के पैरों पे खड़ा किया है. धन्यवाद.
Tushar Gorad, IFFCO field officer, Kopargaon, Ahmednagar. अ, प्रधानमंत्री Namo Drone Didi योजनेअंतर्गत IFFCO आपण महाराष्ट्रामध्ये साधारणतः तीस महिला ड्रोन उद्योजकांना आपण ड्रोन दिलेला आहे. त्याचबरोबर एकशे सव्वीस पुरुष ड्रोन उद्योजकांना आपण हे ड्रोन दिलेलं आहे. तर आज तुम्ही पाहताय की आपल्याबरोबर सुप्रिया नवले आहेत. सुप्रिया दिदींना पण आपण Namo Drone Didi मार्फत हे ड्रोन दिलेलं आहे. तर ते अतिशय उत्कृष्टपणे लोकांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन हे फवारत आहेत आणि शेतकऱ्यांना पण त्याचा खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटत आहेत. तर हे साधारणतः ड्रोन ड्रोनमार्फत दहा मिनटं दहा लिटर पाण्यामध्ये एक एकर शेती हे साधारणतः दहा मिनिटामध्ये एक एकर फवारणी करून देत आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची वेळेची बचत असेल, पैशाची बचत असेल, त्याचबरोबर पाण्याची बचत, ह्या सर्वांची बचत ह्या सुप्रिया दिदी शेतकऱ्यांच्या फील्डवर जाऊन करत आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पिकांबद्दल मार्गदर्शन पण करत आहेत.
माझे नाव योगेश वसंत शेळके, राहणार देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी माझ्या मका या पिकासाठी सुप्रिया नवले यांचे ड्रोन आणले होते.
आणि त्या ड्रोननी फवारणी केली. त्या ड्रोनचा मला आलेला अनुभव, त्याचा अतिशय उत्तम प्रकारे रिझल्ट मिळाला. त्याचबरोबर वेळेची बचत झाली. त्याचबरोबर आपण बघू शकतो वा वाघ, बिबटे यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्या त्यापासून मोठ्या प्रमाणात बचत बी झाली आणि त्याचबरोबर आपण बघू शकता साप वगैरे शेतामध्ये असतात, त्यापासून बी बचाव झाला आणि माझ्या मका पाक पिकाला उत्तम प्रकारे फवारणी झाली.
माझे नाव मच्छिंद्र भिकाजी जाधव, मुक्काम पोस्ट देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर मी या सुप्रियाताईंच्या ड्रोननी माझे कांदे फवारले. कांद्याची फवारण्याच्या माझी वेळेची बचत झाली, औषधाची बचत झाली, मजूर पाहावा लागला नाही आणि मजुराला जो वेळ जातो, पंप त्याला द्या, त्याच्याकडून आपण मारतो का न मारतो हे पाहायला राहत नाही. त्यामुळं हा ड्रोन माझा फार महत्त्वाचा आहे आणि सुप्रियाताईंनी तो आणला आहे आणि त्याच्यातून मी माझं दीड एकर कांदे दहा मिनटात फवारून घेतलेत. ब दहा लिटर पाण्यामध्ये माझं फवारणी झाली.